हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा होता चौथा दिवस navratri चा आणि आजचा शुभ रंग होता पिवळा. पिवळा रंग जो आहे ना पिवळा रंग जो आहे ना तो आनंद, आशावाद आणि सकारात्मकता दर्शवतो. आणि पिवळा रंग जो आहे ना तो सूर्यासारखा तेजस्वी आणि सकारात्मकता देणारा आहे. तर हा पिवळा रंग ज्या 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 दिवशी आपण पिवळा रंग परिधान करतो ना त्या त्या दिवशी ना सूर्यासारखं तेज आणि आपला जो दिवस असतो ना तो उत्साहाने जात असतो. कारण पिवळा रंग आहेच असा की तो परिधान केल्याने ना दिवस अगदी उत्साहाने जातो आणि खरंच सूर्यासारखं तेजस्वी आपला जो दिवस असतो ना तो उगवत असतो. आणि असं या पिवळ्या रंगाचं महत्त्व आहे. आणि चौथी माळ होती आजची, म्हणून आज घरोघरी बायका सगळेच पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहेत ना ते परिधान करतील. आणि पिवळे रंग घातल्यामुळे ना पूर्ण दिवस आपला उत्साहात जात असतो. तसंच भरपूर सारे महत्त्व आहेत. नऊ जे रंग आहेत ना, नवी रंगांचे सगळे महत्त्व आहेत. पण आता एवढं थोडक्यात मी सांगत असते तुम्हाला. चला असो, सकाळची छान अशी सुरुवात झालेली होती आणि म्हटलं आज आहे ना थोडं आवरावर केली. आणि सुरुवातीलाच आहे ना थोडं फटक फाटक चालूच असते घरात. म्हणजे कसं असतं माहिती का, बरीचशी कामं जी असतात ना आपली तर ती बाकी असतात आणि ती सकाळीच करायला घेतली जातात. जसं की आथरून वगैरे आवरणं किंवा आपले जे पसारा असतो, झाडू पोछा वगैरे, हे जे कामं असतात ना हे सकाळीच होत असतात. तर त्यामुळे थोडी धावपळ पण चालू असते. आणि आत्ता कसं navratri चे दिवस आहेत म्हटल्यावर आहे ना बराचसा आपला जो वेळ असतो ना तो आपलं घर कसं नीटनेटकं राहील ह्यामध्ये जात असतो. आणि माझं देखील तसं होतं आहे. इथं मी कॉफी बनवायला घेतली होती सकाळी, कारण आहे ना उठल्यानंतर थोडं काहीतरी पाहिजे म्हटलं आणि आज इच्छा होत होती खूप दिवसानंतर कॉफी बनवायची. सो मी आज कॉफी प्यायला घेतले, कारण कॉफीच्या पुड्या आणलेल्या होत्या. जे पाऊच आणते ना मी, मोठं जो पाऊच असतं डीमार्टमधून, तर त्याच्यात सध्या आहे ना होतं असं आहे की त्याला स्टोअर करताना थोडा प्रॉब्लेम येत होता, म्हणून म्हटलं चला पुड्याच घेऊन यावं ह्या ह्यावेळेस. आणि मी पुड्याच आणल्या कॉफीच्या, जी दोन रुपयाला एक मिळते, अशा भरपूर भरून घेतल्या. कसं कधीतरी मूड झाला ना तर पटक्यात बनवता येतं आणि पिता येतं. जी साखर आहे ती थोडीशी घालायची, म्हणजे कसं आहे गोडचं प्रमाण जरा कमी राहिलं ना तर बरं असतं. आपण दिवसभरात भरपूर अशा गोष्टी असतात त्या खात असतो, जसं की आपलं जेवण असलं किंवा फ्रूट्स वगैरे, सो त्या हिशोबाने. चला असो. तर इथं मी आत्ता बनवायला घेतलं असं सँडविच. मुलांच्या टिफिनला रोज रोज काय द्यावं हा प्रश्न आहे ना मला देखील पडत असतो. आणि मग होतं असं की नेमकं काय करावं ह्या प्रश्नाने मग करून करून मी हे सँडविच करून दिलं गार्गीला, कारण रोज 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 नवीन नवीन काय आणावं, आता हे माझ्या डोक्याला एक तापच झालेला आहे असं समजू शकता. कारण रोजच काहीतरी नवीन द्यावं, पण ती पण टिफिन कधीतरी फिनिश नाही करत ना, मग मला खरंच खूप कंटाळवाणी वाटतं की मी एवढं मनाने तिला एवढं प्रेमाने एवढा वेळ घालून बनवत असते आणि ती टिफिनच पूर्ण फिनिश करत नाही, मग काही फायदा नाही. म्हणून म्हटलं आज विचारून घ्यावं की काय खाणार आहे. मग ती मला बोलली की सँडविच खाणार आहे, म्हणून पटक्यात असं सँडविच बनवलं, अगदी सिम्पल.
फक्त टोमॅटो केचप, मॅयोनीज आणि चीज एवढंच तिला लागतं त्या सँडविचमध्ये. आणि आता तुम्ही म्हणत असाल की दोन तीन दिवसापासून सलग चीज वगैरे देते मुलीला, तर सध्या देते आहे दोन तीन दिवसापासून खरंच, पण किती दिवसांपासून आहे ना देत नव्हती, बंद होतं टोटली, म्हणजे सॉस वगैरे आणि हे चीज वगैरे सगळं बंद होतं. चला गार्गीला सोडून आले स्कूलमध्ये आणि त्यानंतर येता येता दही घेऊन आले फ्रेश, कारण डेअरीवरची जी फ्रेश दही असते ना तिची कढी अप्रतिम बनते. आणि इथं कढीचं प्रिपरेशन चालू होतं. छान मस्त दहीच घेते मी कढीसाठी. ताकाची कढी मला काही आवडत नाही, ती काही एवढी आंबट होत नाही, कारण इकडे जे ताक आहे ना तर ते अगदी पाण्यासारखं असतं आणि ते म्हणजे चवच लागत नाही कढीला, त्याच्यामुळे आम्ही दह्याचीच कढी बनवतो. दही घेतलं, थोडं बेसन पीठ घातलं आणि त्यात थोडी हळद घालून पाणी घातलं आणि छान फेटून घेतलं. आणि अगदी सिंपल अशी कढी आम्ही बनवत असतो, कारण आम्हाला अशीच कढी आवडते. लसूणचे छान चार पाच पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्यानंतर मिरची घ्यायची आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता घ्यायचा आहे, छान फोडणी देऊन द्यायची, जिरं घालायचं, मोहरी घालायची. इथं मी मोहरी घालायचं थोडं विसरले व्हिडिओच्या नादात, आणि जिरं भरपूर घालायचं म्हणजे अजून चव छान लागते. छान कढीपत्ता घातला आणि आपली फोडणी रेडी होती. आणि मग त्यात आहे ना मी काय करते, हे जे ताक असतं ना त्या फोडणी झाली की मग ते ताक सोडून देत असते आणि उरलेलं ताक म्हणजे दही असते ना तर ती खूप घट्ट असते, त्याच्यामुळे ना मी बरंचसं पाणी घालून त्याला अजून थोडं पातळ करून घेत असते. आता बरेच जण कसं शेंगदाण्याचं कूट घालता किंवा ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते, कुणी जरा जास्त बेसन पीठ घालतं, पण मी कमी बेसन पीठ घालते. म्हणजे ना जास्त बेसन पीठ घातलं की आंबटपणा जो असतो ना कढीचा तो एवढा प्रॉपर येत नाही. कमी बेसन पिठाने पण आंबटपणा छान लागतो. जेवण इथं रेडी झालं होतं. मुंगाची डाळ होती कढीसोबत, कारण मिस्टरांना मुंगाची डाळ आणि कढी याचं कॉम्बिनेशन खूप जास्त प्रमाणात आवडतं. ताट रेडी होता, जेवण वगैरे केले. त्यानंतर आहे ना माझं खूप असं म्हणजे पसारा झालेला होता बेडरूममध्ये, कारण सकाळी आंघोळी वगैरे झाले की लहान मुलगी असल्यामुळे आणि मिस्टर वगैरे हे ना तिथंच टॉवेल वगैरे बेडवरती सोडून जात असता आणि ते कसं मला स्वयंपाकाच्या नादामध्ये ना राहून जातं आवरायचं. मग नंतर कसं असतं जी गादी ना ती अशी ओल्यासारखी होऊन जाते, म्हणून मग पटक्यात आवरावं लागतं. पण आज जरा राहिलं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत ह्या गोष्टी भरपूर दिवसापासून शेअर नाही केल्या. तर लगेचच टॉवेल वगैरे जे आहे ना तर ते मी सुकवून ठेवलेले होते इथं. आणि मग त्यानंतर आवरायला घेतलं कबड. कबड आज नाही उद्या परवामध्ये आवरू आपण. म्हटलं आता जे कपडे प्रेस करून आलेले ना ते लगेचच वरती लावून द्यावं, कारण कसं असतं त्यांना सकाळी घाई असते, मग घाई गडबडीमध्ये जर कपडे हँग करून ठेवले ना प्रेसचे तर पटक्यात काढता येतात, म्हणून त्यांचाही टाईम वाचतो आणि आपला देखील आहे ना टाईम वाचतो. म्हणजे कसं ते पण सांगते. कसं असतं त्यांना जर कपडे नाही मिळाले ना तर मग लगेच ते आपल्याला आवाज देतात आणि आपण आत आपल्या हाताचं काम जे असतं ना ते सोडून लगेच त्यांच्यासाठी आपण धावपळ करत असतो. आणि मग त्यांनी लगेच आवाज दिला की त्यांची लगेच हातात हातातले कामं सोडून त्यांची कामं करावी लागतात. त्यामुळे अशी छोटी छोटी जे कामं असताना ते होऊन गेले की बरं असतं. कपडे हँग केल्यानंतर आहे ना माझं बराचसा काम जो असतो ना तो लोड कमी होऊन जातो. क मला जो कबड होता ना माझा तो रचायचा राहिलेला आहे, कारण कपाटाची पूर्ण जी आहे ना अवस्था ती खूप विचित्र झालेली आहे. खूप दिवसापासून यांना सगळं असं म्हणजे अस्तव्यस्त झालेलं होतं. पण म्हटलं पाहू आता जसा वेळ मिळेल ना तसं मी आवरायला घेणार होते. आता सध्या तरी ना वरच्यावर जेवढं होतं तेवढं मी वरच्यावर कामं करते, कारण भरपूर असं कामं आपले कालचे पण पेंडिंग होते. काल जर डीमार्टमधून किराणा आणला होता ना, तर त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी आणल्या होत्या डीमार्टमधून, म्हणजे घरासाठीच आणल्या होत्या, किचनसाठी बाय the way. तर दोन तीन गोष्टी ज्या आहेत ना तर त्या किचनच्या मी आणलेल्या आहेत, त्याच तुमच्यासोबत इथं शेअर करते. आणि म्हटलं चला लघु हाते ना किराणा पण माझा जो आहे ना कालचा तो ठेवला जाईन आणि रचला जाईन. कारण काय झालं माहिती का, काल काल जसं किराणा वगैरे घेऊन आले ना तर रात्र झालेली होती, देवपूजा वगैरे केली आणि लगेच झोपायला घेतलं, कारण भरपूर उशीर झालेला होता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आज सकाळी ना एवढं काही माझं जमलं नाही, कारण सकाळचे पण कामं असतात, स्वयंपाक, मुलीचं स्कूलला सोडणं, धावपळ असते, तिचा टिफिन वगैरे, म्हणून आहे ना म्हटलं जाऊ द्या. तर आत्ता ती स्कूलला तिला सोडून आले, त्यानंतर बराचसा वेळ होता म्हणून मी तुम्हाला वस्तू दाखवते. तर किचनसाठी ज्या गोष्टी मागवल्या ना तर त्या ह्या आहे की मी glass चे जे कंटेनर आहेत, म्हणजेच मला glass हवे होते काचेचे आणि कप हवा होता काचेचा, तर मी हा असा ट्रान्सपरंट कप घेतला. मला कलर हवा होता पूर्ण पांढरा, पण तिथं तसा कलर नव्हता, तर इथं थोडं नॉर्मल असं ऑरेंज टाईप होते ते कप, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. आणि हे कॉम्बो होता बॉटल आणि टिफिनचा, तर हा मला दोनशे रुपयाला मिळाला होता दोघी कॉम्बो. तर बाप आणि लेकीने ते लगेचच घरी आल्यावरती ना ओपन करून टाकलं त्याच्या पिशव्या वगैरे, म्हणून ते असं दिसतंय तुम्हाला. आणि इथं मी फ्रीजसाठी ना दोन बॉटल घेऊन आले होते, म्हणजे असं कुठे यांना पण ना कुठे गेले की मग बॉटल वगैरे लागता, मग त्याच्यासाठी दोन बॉटल घेऊन आले. कसंही हे लगेच हरवून येतं ना बॉटल, त्याच्यामुळे ह्या वेळेस आहे ना फक्त एकवीस रुपयाच्या बॉटल होत्या. म्हणजे डीमार्टची स्पेशल प्राईज होती ना तर ती एकवीस रुपये होती आणि असं एम आर पी होती पंचवीस रुपये बॉटलची. बाय the way हे कप आहेत, हे मला तीनशे रुपयाला मिळालेले आहेत. तर ह्या कपांची किंमत आहे ना तीनशे रुपये आहे, पण डीमार्टची स्पेशल प्राईज असल्यामुळे ते मला त्याच प्राईजमध्ये मिळालं तीनशेला, नाहीतर ते थोडे कॉस्टली मिळतात, कारण खूप मस्त दणकट दणकट आणि ट्रान्सपरंट न्यू आहे ते कप. त्यानंतर हे चॉपिंग बोर्ड घेतलं होतं जे की वन फोर नाईनला होतं, कारण मला हे ना हवंच होतं खूप दिवसापासून आहे ना, जे माझं पोळ्या लाटायचं पाटणं पाटलं आहे ना त्याच्यावरती मी वस्तू कापत असते, तर त्यामुळे ना ते पाटल्यावरती ना पोळी चिटक चिटकते, मग ती काही व्यवस्थित लाटता येत नाही. त्यानंतर हे घेतलं होतं टिफिनचं बॉक्स, मी जे बोलले तो कॉम्बो होता दोनशे रुपयाला, बॉटल पण फ्री होती त्याच्यावरती म्हणून घेतलं. आणि हे glass ज्याच्यासाठी मी डीमार्टला गेले होते, तर हे दोनशे रुपयाचे glass एवढे छान, आणि हे मी ना मागच्या उन्हाळ्यापासून पाहत होते डीमार्टमध्ये, तर मला हे आणायचेच होते, आणि पण ते ना काही कारणास्तव राहून जायचे. जेव्हा पण आम्ही ग्रोसरी शॉपिंग करायला जायचो ना तर माझे मिस्टर नेहमी म्हणायचे की नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम, पण ह्या वेळेस ना मी एकदम हट्ट केला आणि सगळे माझ्या पैशांनी वस्तू घेतल्या. मग मी त्यांचं काहीच ऐकलं नाही, पैसे मी देणार होते म्हणून मी त्यांचं अजिबात ऐकलं नाही आणि ह्या वेळेस घेऊनच आले. त्यानंतर गार्गीला घ्यायला गेले होते आणि येता येता आम्ही खाली गेलो, कारण खाली आमच्या सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये ना देवी बसली होती. आणि इकडे असं देवीचा फोटो ठेवता बाय the way. इकडे असं देवी वगैरेचं मूर्ती वगैरे नाही राहत, असं फोटो ठेवलेला राहतो आणि घटाची स्थापना केलेली राहते. गार्गी लगेच मला बोलली, मम्मा थांब, मला पूजा वगैरे करू दे, म्हणून आम्ही दोन मिनटं खाली थांबलो आणि गार्गीने मला पण टिक्का लावला, तिने पण टिक्का लावून घेतला आणि लगेच आम्ही घरासाठी निघालो. घरी आल्यानंतर हे ना थोडी मस्ती चालू होती मॅडमांची आणि अशी मस्ती करत करत हे ना आजचा दिवस आम्ही संपवला. म्हणजेच दिवसभर भरपूर असे कामं होते, पण म्हटलं आज आहे ना व्हिडिओ इथंच एंड करावा. गार्गीची मस्ती तुम्ही पाहू शकता, कशी मस्त डॉलसारखी दिसत होते आणि डान्स करत होते. तर आज येलो डे ड्रेस असल्यामुळे ना तिने पण येलो कलरचा ड्रेस घातला होता आणि ती तेच दाखवत होती इथं. चला, असा होता माझा आजचा दिवस. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करायला पण विसरू नका. आणि हो, जो कोणी चॅनलवरती नवीन असेल ना तर त्यांनी प्लीज चॅनलला आहे ना सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.
स्कूलमध्ये लोक आणि लोक गेली काय होती आणि आता स्कूल सुटून गेले, सगळे पोरं त्यांच्या त्यांच्या घरी चालले गेले. पण पण माझा माझा फोटो काढते, मी डान्स करू. <laughs>